नवी मुंबईतील अक्षदा म्हात्रे व उरण येथील यशस्वी शिंदे यांच्यावर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सोमवारी आगरी महिला शक्ती प्रतिष्ठान आगासनगाव व सकल हिंदू समाज यांच्या वतीनं आगासनगाव ते दिवा पोलीस चौकी दरम्यान मूक मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. महिलांवर होणारे अत्याचार हे थांबले पाहिजेत, महिलांना संरक्षण मिळालं पाहिजे. आज दिवा विभागाची 5 लाखाच्या वरती लोकसंख्या आहे, परंतु येथे पोलिसांची संख्या फार कमी आहे. त्यामुळं दिव्यात अनेक दुर्दैवी घटना घडतायत. अक्षदा म्हात्रे व यशस्वी शिंदे यांच्याप्रमाणे दिव्यातील कोणत्याही महिलेवर अत्याचार होऊ नयेत याची सावधानता पोलिसांनी बाळगावी, यासाठी हा मूक मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी आगरी महिला शक्ती प्रतिष्ठानच्या वतीनं दिवा पोलीस चौकीचे API वसंत खटाले यांना प्रतिष्ठानातर्फे निवेदन देण्यात आलं. प्रसंगी आगरी महिला शक्ती प्रतिष्ठानच्या अध्यक्षा उषाताई मुंडे, उपाध्यक्ष रंजना तांडेल, दीपिका मुंडे, पूनम मुंडे, प्रीती पाटील, ज्योती म्हात्रे, भारती म्हात्रे, योगिता मुंडे, सविता वायले, सोनम मुंडे, आगासनगाव संघर्ष समिती अध्यक्ष रोहिदास मुंडे, सदस्य मूर्ती मुंडे, शनिदास पाटील, निवृत्ती मुंडे, प्रवीण उतेकर, दीपक उतेकर, राजश्री मुंडे, योगेश निकम, प्रियाताई ठाकूर, रेश्मा पवार, सपना भगत, अमृता सिंग, रेश्मा तांबळे आदी शेकडो महिला उपस्थित होत्या.
मी उषा मुंडे, आगरी महिला शक्ती प्रतिष्ठान आणि सकल हिंदू मराठा समाज याच्या वतीने आज आम्ही हा मूक मोर्चा काढण्यात आला. आपल्या दोन बहिणींवर अत्याचार झाले, निर्घृणपणे त्यांची हत्या केली जात आहे आणि त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, यासाठी आम्ही मूक मोर्चा काढलेला आहे. महिला ह्या कमजोर नाहीयेत, पण त्यांना कमजोर बनवलं जात आहे. कुठेतरी प्रेमाच्या जाळ्यात अडकून त्यांच्यावर अत्याचार केला जातो, तो होऊ नये म्हणून आम्ही या महिलांना, दिव्यातील दिववासियांना आणि सकल हिंदू समाजाला आम्ही आव्हान देतोय की आम्ही महिला कमजोर नाहीये आणि लढणार यापुढे आम्ही. आणि दिव्यामध्ये असं होऊ नये, कारण दिव्याची लोकसंख्या आता वाढलेली आहे, खूप झपाट्याने वाढते आहे आणि आमच्या मुली, आमच्या बहिणी, आमच्या आई कामावर जात आहेत, कॉलेजला जात आहेत, त्यांचे रक्षण करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढला आहे.
आगरी महिला प्रतिष्ठानच्या तर्फे मूकमोर्चा काढण्यात आलेला आहे. आमच्या दोन बहिणी यशस्वी शिंदे, अक्षदा म्हात्रे यांची निर्घृण हत्या करण्यात आली, याचा आम्ही निषेध करतो. महिलांवर जे अत्याचार करतायत, मी आवाहन करते की त्यांच्या घरातूनही त्यांना महिलांना सपोर्ट पहिल्यांदा व्हावा आणि जर घरातूनच दिला गेला तरच समाजही त्यांची प्रतिष्ठा राखण्याचा प्रयत्न केला जाईल. आम्ही कमजोर नाहीये. आमच्या पाठीमागे आमच्या पहिला फॅमिलीचा पूर्ण आधार हवाय, आमच्या समाजाचा आमच्या महिलांमागे आधार हवाय. आम्ही लढतोय, जगतोय आणि एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून आणि जगण्याचा आम्हाला पूर्णपणे अधिकार आहे. आम्ही सरकारला आम्ही फक्त एवढंच मागणं करतोय की फक्त घोषणा नको, त्याच्यावर त्वरित कारवाई आणि लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी आणि कुठल्याही महिलांचे जेही प्रॉब्लेम्स असतील या फास्ट ट्रॅकनी चालू द्या, ही आम्ही मागणी करतो.
प्रतिष्ठान आगासन या प्रतिष्ठानातर्फे आज यशस्वी शिंदे आणि अक्षदा म्हात्रे यांच्यावर जो अन्याय झाला होता त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे. अनेक ठिकाणी आपण पाहतो की महिलांवरती अत्याचार होत आहेत, पण आज आपलं महाराष्ट्र राज्याचं एवढं दुर्दैव आहे की कायदे कठोर आहेत, पण त्या कायद्यांना पलवाटाही भरपूर आहेत. त्याच्यामुळे हे असे नराधम या अशा आमच्या आया बहिणांवर असे अत्याचार करतात आणि यांना धाक राहिलेला नाहीये, त्याच्यामुळे हे अत्याचार होत आहेत. आमची महाराष्ट्राच्या गृह खाते मंत्र्यांना निवेदन आहे की आज तरी या महिलांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि आज ज्या या आमच्या महिलांवरती अत्याचार झालाय यांना कठोर शिक्षा होईल आणि फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशीच आमची सगळी महिलांची एक निवेदनपत्र आम्ही आज दिवा चौकीला दिलेलं आहे. याची दखल कुठेतरी महाराष्ट्र शासन घेईल अशी आम्ही आशा बाळगतो.
स्त्री महिला शक्ती प्रतिष्ठानाकडून आपल्या दिवा शहरामध्ये आगासन रोड ते पोलीस चौकीपर्यंत आपल्या दोन ताई आहेत, यशश्री शिंदे आणि अक्षदा म्हात्रे. काही दिवसापूर्वीच या दोन्ही महिलांवर, दोन्ही ताईंवर अत्याचार झालेला आहे आणि त्या अत्याचाराच्या विरुद्ध आज आपण इथे आवाज उठवलेला आहे. माझी पोलीस आयुक्तांकडे एवढीच विनंती आहे की महिला ही कुठेही अबला नाहीये, तिला कुठेतरी तिचं अस्तित्व जपायचंय. आणि आज जर आपण बघायला गेलो तर प्रत्येक महिला ही शक्तिशालीच आहे, कुठेही कमी नाहीये. तो कुठेतरी महिलांना जो अत्याचार होत आहे तो महिलांनी सुद्धा पुढाकार घेऊन तो पुढे आणायला पाहिजे. आज ज्या प्रकारे त्या नराधमांनी आपल्या दोन्ही ताईंबरोबर जे केलेले आहे ते अत्यंत निंदनीय आहे आणि आज आम्ही इथे जाहीरपणे आज त्यांचा निषेध करतोय आणि त्या दोन्ही नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.